Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. उत्तर कार्यदिवशी गरजू निराधारांना अन्नदान करून कांबळे कुटुंबाने जोपासली सामाजिक बांधिलकी. मूळचे शिरोली व सध्या कोल्हापूर कसबा बावडा येथील रहिवासी एकनाथ कांबळे यांच्या पत्नीचे आकस्मिक निधन झाले होते. त्यांनी पत्नीच्या उत्तर कार्यदिवशी इतर खर्चाला फाटा देत 200 गरजू व गरीब लोकांना अन्नदान वाटप करून सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. कैलासवासी जयश्री कांबळे या खाजगी हॉस्पिटलमध्ये काम करत होत्या. एक निरागस शांत स्वभावाने त्यांनी अनेकांना आपलेसे केले होते. अचानक त्यांच्यावर काळाने झडप घातली. घरची करती महिला मरण पावल्यामुळे कांबळे कुटुंब हवालदिल झाले होते. पती एकनाथ कांबळे तर मुलगा तेजस, मुलगी चारुशिला व गुड्डी आईविना पोरके झाले. आई गेल्याचे दुःख होतेच, पण आईची आठवण म्हणून उत्तर कार्य दिवशी सामाजिक भान आणि अन्नदान हेच श्रेष्ठ दान मानून कोल्हापूरमधील गरजू व निराधार बेघर अनाथांसाठी अन्नदान करणाऱ्या कोल्हापूर थाळी CPR चौक येथे 200 लोकांना अन्नदान केले. त्यांनी केलेला हा सामाजिक उपक्रम पुरोगामी कोल्हापूरला साजेसा ठरला आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
Shakti news YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.